नमस्कार, Prestige Recipes स्वागत आहे. अवघ्या तीस मिनिटात बनवून तयार होणारी संडे स्पेशल व्हेज थाळी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बनवायला सोपी आहे. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. सर्वप्रथम बनवून घेणार आहोत डाळ. त्यामध्ये पॅनमध्ये घेतलेला आहे दोन चमचे तेल, अर्धा अर्धा चमचा जिरा आणि मोहरी, त्यात हिंग टाकून घेऊयात. हे दोन्ही फुलले की त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे लाल मिरची, कढीपत्ता यांना परतून घ्यायचं आहे. आता पाव चमचा हळद आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हळदीलाही परतून घेऊयात. त्यामध्ये टाकून घेऊयात डाळ जी आपण आधी शिजून घेतलेली आहे, घोटून घेतलेला आहे व्यवस्थित. आणखीन लागेल त्या प्रमाणात पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी बॅलन्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणखीन एक वेळेस मिक्स करून घेऊयात आणि त्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि साधारण दोन उकळ्या याच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. एक उकळी आलेली आहे, आणखीन एक उकळी आपल्याला याची काढून घ्यायची आहे. नंतर आपण जिरा राईस बनवून घेणार आहोत. बघू शकता उकळी आलेली आहे. आता लागले हात बासमती राईस बनवून घेऊयात. जिरा राईस बनवण्यासाठी बासमती तांदूळ एक कप आपण तीस मिनिटे भिजू घातलेले आहेत. आता पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल किंवा तूपही तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. एक चमचाभर जिरा आपण टाकतोय. जिरं फुलायला लागले की दोन तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा त्यामध्ये टाकतोय. यांनाही परतून घेऊयात. आता त्यामध्ये अर्धा कप हिरवे मटार आपण घेतलेले आहेत, ते त्यामध्ये टाकूयात. यावेळेस गॅस थोडासा मध्यम ठेवा जेणेकरून ते मटार उडले जाणार नाहीत. आता त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ आणि एक वाटी बासमती तांदळासाठी दोन वाट्या पाणी इथे आपण घेतलेलं आहे. एकाच दोन असं प्रमाण आपल्याला येथे वापरायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि साधारण पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत भात शिजला जातोय तोपर्यंत आपण मेथीची भाजी बनवून घेतोय, ज्यामध्ये लसणी मेथी आज आपण बनवणार आहोत. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा मोहरी, लसणाची पेस्ट टाकलेली आहे जाडसर वाटून, कढीपत्ता टाकलेला आहे. आता त्यामध्ये मेथी टाकून घेऊयात. मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकून त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ आत्ताच टाकायचं नाही, कारण काय होतं भाजी दिसायला जास्त दिसते आणि आपण तेव्हा मीठ जर टाकलं तर मग भाजी खारट होण्याची शक्यता जास्त असते.
शक्यतो भाजी चांगली परतल्यानंतर जेव्हा ती बारीक होते, सुकल्यासारखी होते, तेव्हाच आपण त्यामध्ये मीठ टाकावं. आता दीड चमचा इथे आपण लाल तिखट टाकलेला आहे. आता भाजीचं प्रमाण बघून आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला परतून घेऊयात. आता यामध्ये आपण घालतोय शेंगदाण्याचं बारीक असं कूट, ज बारीक किंवा जाडसर आपल्या आवडीनुसार आपण इथे वापरू शकता. इथे मी बारीक कूट वापरलेला आहे, ते टाकून याला परतून घेतोय. अजिबात पाण्याची तर घरी गरज याला लागणारच नाही, भाजीमध्येच खूप सारं पाणी असतं. आता एक पाच मिनिटे चांगलं परतून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. बघू शकता चांगल्या प्रकारे आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊयात. जोपर्यंत भात शिजतोय तोपर्यंत इथे आपण कोशिंबीर बनवून घेतोय, जिथे आपण काकडी, गाजर त्याचबरोबर कांद्याचा वापर केलेला आहे. नंतर मी त्यामध्ये टोमॅटोही टाकलेला आहे, तो स्किप झाला आला आहे व्हिडिओ. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, लहान मुलं खातात त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे. इथे अद्रक, लसण आणि कोथिंबीर जाडसर वाटून आपण त्यामध्ये टाकलेली आहे. या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. शक्यतो जर लगेच खाणार असाल तर मीठ टाकू शकता, नंतर जर थोड्या वेळाने खाणार असाल तर मग तुम्हाला त्यामध्ये मीठ उशिरा टाकायचे जेव्हा आपण खाऊ, कारण पाणी सुटल्यासारखं होतं जर मीठ लगेच टाकलं की. लगेच दही टाकलेलं आहे आपण त्यामध्ये फेटलेलं आणि याला मिक्स करून घेतोय. हवं असेल यामध्ये तुम्ही तेलाचा मोहरीचा तडका बनवून टाकू शकता किंवा असं जरी खाल्लं तरीही उत्तम लागतं. आता याला साईडला ठेवून देऊयात. इथे आपण बघूयात की भात आपला कशा प्रकारे बनवून तयार झालेला आहे आणि बघू शकता चांगल्या प्रकारे आपला हा जिरा राईस, जिरा मटर राईस बनवून तयार झालेला आहे. थोडंसं पाणी आहे असं वाटतंय, एक दोन मिनिटे आणखीन आपल्याला वाफ काढून घेऊयात, जेणेकरून जे थोडंसं पाणी खालच्या बाजूला आहे ते होऊन जाईल. आणि थोडासा भात थोडासा शिजायचा राहिलेला आहे, एक पाच मिनिट ठेवूयात. आणि बघू शकता पाच मिनिटानंतर भात चांगला शिजलेला आहे. आता त्यामध्ये एक चमचाभर तूप आपण टाकलेला आहे. आता भात बनवून तयार झालेला आहे. पिठाही आधीच आपण मळून ठेवलेलं होतं. लागले हात लगेच आपण फुलके बनवून घेतोय. चपात्या फुलक्या आपल्या आवडीनुसार आपण त्यामध्ये बनवू शकता. लाटून घेऊयात. घडीची किंवा प्लेन जरी बनवू बनवायची असेल तर आपण तशी बनवू शकतो. आता तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. तूप, बटर काहीही तुम्ही त्याला लावू शकता.
आणि अशा प्रकारे आपली ही आजची व्हेज आणि पौष्टिक अशी संडे स्पेशल थाळी बनवून तयार झालेली आहे. बनवायला सोपी आहे, झटपट होणारी आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि गरमागरम या जेवणाचा आस्वाद घ्या. बघू शकता दिसायला टीम टीम दिसणारी पौष्टिक अशी व्हेज थाळी आपली बनवून तयार आहे. आणि मेन म्हणजे माझ्याकडं थोडासा मे दहीवडा होता, सो तोही मी त्यामध्ये ठेवलेला आहे. दहीवड्याचाही व्हिडिओ चॅनलवर नक्की पडेल. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.